खाऊ घालण्याची हौस असली की कुठलंच काम अवघड वाटत नाही. जवळजवळ 40 ते 50 वडापाव बनवले आणि पॅक करून आम्ही कॅम्पिंगला निघालो आहे.
And here we go. तर आम्ही निघालोय आता कॅम्पिंगला. अमेरिकेतलं माझं पहिलंच कॅम्पिंग आहे. खूप पाऊस आहे वगैरे असं प्रेडिक्शन आहे. बघूया काय होतंय ते.
माझं जरी पहिलंच कॅम्पिंग असलं तरी मुलं स्काउट्समध्ये असल्यामुळे ती जातात कॅम्पिंगला. त्याच्यामुळे माझ्याकडे या sleeping bag, sleeping pads, tent, tarp सगळंच काही होतं. घरापासून एक तासाभराच्याच अंतरावर असणारं हे आयझनहावर नावाचं स्टेट पार्क, तिथेच आमची कॅम्पसाईट बुक होती. 2-3 दिवसापासून सूर्याचं दर्शन झालेलं नाही आहे. आभाळ बघू शकताय तुम्ही किती झाकाळून आलेलं आहे. रात्रभर पाऊस पडणार आहे हे माहीत असूनही चलो आज कुछ तुफानी करते हैं म्हणून आम्ही कॅम्पिंगला निघालो.
Yes, it's easiest way. <laughs> हाँ, बेस्ट आहे ॲक्च्युली. अमेरिकेतला पहिला वहिला कॅम्पिंगचा एक्सपिरियन्स आहे. तुम्हाला मागे दिसत असतील टेंट वगैरे लावलेले आहेत आम्ही आणि कुकिंग वगैरे थोडं बहुत इथे करणार आहे. वेदर खूप थंड आहे, पाऊस पडणार आहे.
रोजच्या त्याच त्याच जीवनातून, त्याच त्याच रुटीनमधून बाहेर येऊन वेगळं काहीतरी करण्याचा आनंद काही वेगळाच असतो. दररोजच्या त्याच त्याच वरण भात भाजीपोळीपासून थोडं दूर राहून आजच्या जेवणात होतं सँडविचेस, वडापाव, ग्रिल्ड वेजीज आणि किती हौस ती कुकिंगची. आवड असली ना की माणूस अगदी सहजच सवड काढतो. आमच्या ग्रुपमधलंच मुरली यांना, त्यांना कुकिंगची अतिशय आवड. किती वेगवेगळे गॅजेट्स ते घेऊन आले होते. गॅजेट्सच म्हणूया त्या भांड्यांना आपण, कारण कुकिंग सहज सोपं करत होते. आणि ऑरेंजेस, ग्रिलिंग ऑरेंजेस, कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की ते एवढं टेस्टी लागेल. या जेवणाचा ऑरेंजेस, ग्रिल्ड ऑरेंजेस मात्र हिरो ठरले होते. मुलंही काही मागे नव्हती, त्यांनी सुद्धा मार्शमेलोज ग्रिल करून स्मोर्स बनवले.
Marshmallow.
इसके साथ मिर्ची भी रहते ना, मिर्ची भी
हाँ, मिर्ची I forgot. Sorry sir, next time.
Hmm,
How is it?
Very good.
कॅम्पिंगची मजा कॅम्प फायर शिवाय नाहीच आहे.
किधर है?
I know.
वो संतरा विंतरा नहीं, मौसमी नहीं तो अंगूरी.
सुवालम्मा सीतालम्मा.
अंताक्षरीचा खेळ अगदी अगदी रंगात आला होता. सगळे खूप मजा करत होते. पण 11 वाजता पावसाचं प्रेडिक्शन होतं. कितीही आवडत असला तरी मनावर दगड ठेवून तो खेळ बंद करून आम्हाला आमच्या टेंटमध्ये जायचंच होतं, कारण आत्तापर्यंत कधीच प्रेडिक्शन चुकीचं झालेलं नाही. अमेरिकेतली एक खास गोष्ट म्हणजे ना, तुम्ही जंगलामध्ये कितीही कुठेही दूर असाल तरीही तिथे रेस्टरूम्स असतात आणि तेही स्वच्छ.
कोणती लाईट ऑन करते रुद्र?
तेव्हाची.
आम्ही बसलोय टेंटमध्ये.
एक किडा आहे माझ्या घरमध्ये.
किडा आलाय.
दोन आहेत.
ओ मॅन. आणि टेंटमध्ये ना इथे वरती अशी लाईट पण आहे. बाहेर पाऊस सुरू झालाय, जबरदस्त विजा कडकतायत. अगदी ॲडव्हेंचरस वेगळाच अनुभव आहे आमचा. <laughs> आणि इथे टेंटमध्ये किडे आलेत. <laughs> विजांचा आवाज. ओ my God.
Rudra, Rudra, ते बंद कर.
Did you know that there's bugs in the tent, but we got them out?
मुल हा, Yes.
ठरल्याप्रमाणे रात्री 11 ते पहाटे 5:30-6 पर्यंत धो धो पाऊस पडत होता.
पण खरंच मस्तच एक्सपिरियन्स आहे हा. तू टेंटमध्ये मग झोपला का प्रॉपरली?
नाही.
का, काय झालं?
पाणी पडलं तुझ्यावरती आणि तू बाहेर गेली.
नाही, पण तुझ्या स्लीपिंग बॅग वरती पडलं का पाणी?
नाही.
नाही ना?
मग मी तुझ्या स्लीपिंग बॅगला हात लावला आणि ओलं झालं.
हो, काय माहिती काहीतरी गडबड झाली. टेंटमधून अगदी वरतून पाणी पडत होतं आणि मी सेंटरला झोपलेली होते.
We lost the thing that stops the rain from coming in.
या.
And there were two bugs last night. Two!
पण खूपच ॲडव्हेंचरस होती नाईट कालची. <laughs> सुंदर सकाळ आहे ना, छान पक्ष्यांचा आवाज येतोय मस्त. झोप बिलकुल झालेली नाहीये, पण तरी पण फ्रेश फील होत आहे. रात्री 11 वाजल्यापासून सकाळी 6 वाजेपर्यंत विजा आणि पाऊस. मग शेवटी मी थोडं कारमध्ये आले होते, कारण आमचा टेंट थोडा
चुकून मी इथे रुद्र आणि अथर्व कारमध्ये म्हणाले, रुद्र आणि अथर्व रात्रभर टेंटमध्येच झोपलेली होते.
आमच्या कॅम्प साईटच्या जवळच एक इतका सुंदर लेक होता, इतका मोठा लेक. त्या लेकच्या आजूबाजूला आम्हाला फिरायचं होतं, हायकिंग ट्रेकिंग करायला जायचं होतं, पण वातावरण बघता आम्ही ते कॅन्सल केलं होतं. पण त्या लेकला जवळून बघण्यासाठी म्हणून मी मुलांना घेऊन गेले होते तिकडे.
So guys, we're gonna go be fishing, but we have to jump into the thing because I didn't bring my fishing rod.
थंड आहे पाणी.
Akrama!
You guys went for a walk? Yes, near lake. By the way, it's Gargi's birthday today.
गरमागरम अद्रकवाली चाय, ब्रेड ऑमलेट, उपमा आणि ते सुद्धा सगळं निसर्गाच्या सानिध्यात बसून. और क्या चाहिए जिंदगी में.
Cut it, cut it, go.
Give me green chilies from there. I will नहीं कट जाता हूँ.
मुरली, ये क्या स्पेशल वाला है?
Wow.
ये ऐसा ही रेगुलर चीज चाहिए उसके ऊपर. हाँ, डालो ना, चीज डालो, सब डालो.
It's going from there.
परत पाऊस पडणार होता आणि अतिशय थंड झालं होतं, त्याच्यामुळे ट्रेकिंग हायकिंग सगळे प्लॅन कॅन्सल करून आम्ही टेंट काढून टाकून आता घरीच निघण्याच्या तयारीमध्ये होतो. तर इथं तुम्हाला टार्पवरती दिसत असेल की एवढं पाणी साठलेलं होतं टेंटच्या खाली.
Yay! Good.
Up in the air? Uppy?
सगळं वाइंडअप सुरू होतं. मग चेअर्स पण या फोल्डिंगच्या होत्या, त्या कारमध्ये ठेवायच्या आधी सगळ्यांना असं वाटलं की चला एखादा म्युझिकल चेअरचा राऊंड होऊन जाऊ देत, म्हणून जाता जाता सगळ्यांनी एकदा म्युझिकल चेअर खेळलं. आणि आम्ही सगळे इथं खेळत असताना या दोघांनी, रुद्र आणि श्लोक, ते दोघंही कारमध्ये बसले. ही टेस्ला कार आहे, त्याच्यामध्ये एवढी मोठी स्क्रीन आहे जिथं रेसिंगचा गेम खेळता येतो. त्या मुलांसाठी ते खरंच एक खूप छान अट्रॅक्शन होतं आणि थंडीपासून वाचण्यासाठी ती कारमध्ये बसून हे खेळत होती. या पार्कमध्ये ना टेस्लाचा चार्जिंग पॉईंटही होता आणि बरेचसे आउटलेट्स होते की म्हणजे तुमचे इलेक्ट्रिक स्टोव, इलेक्ट्रिक काही गोष्टी असतील तर त्या तुम्हाला वापरता येऊ शकत होत्या. हे पार्क आपल्याला फार काही एक्सप्लोअर करता आलं नाही because of weather, पण हा काही शेवटचा कॅम्प नाही आहे. आपण असे कॅम्प करतच राहू आणि हे पार्क नक्कीच एक्सप्लोअर करूया.
खूपच एनर्जी होती सगळ्यांमध्ये, मला तरी मजा आली. हा व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटलं तुमचे कॉमेंट्स माझ्यापर्यंत पोहोचू द्यात आणि आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. Till then bye. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. See you next time.